शेतकरी बांधवांनो, आपण तूर पिकामध्ये उत्पादन वाढीसाठी फुलोरा अवस्था किंवा शेंगा अवस्थामध्ये बुरशीनाशक, कीटकनाशक यांचा फवारणीमध्ये वापर करतो. त्याचबरोबर वेगवेगळ्या रासायनिक खतांचा वापर करतो. परंतु तूर पिकामध्ये ज्यामुळे पंधरा ते वीस टक्केपर्यंत उत्पादन वाढतं असं शेंडा खुडणी हे काम आपण महत्त्वाचे शेतकरी करत नाही. मग शेंडा खुडणी करताना आपण कोणकोणती काळजी घेतली पाहिजे किंवा ही शेंडा खुडणी कधी केली पाहिजे या सर्व गोष्टींची माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तर नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी प्रमोद आपल्या शेतकरी मित्र या युट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत करत आहे. तर सुरुवातीला आपण जो उद्देश सांगितला तूर शेंडा खुडणी मागे उत्पादन वाढतं, तर ते कशा पद्धतीने वाढते हे आपण समजून घेऊया. हे माझ्या हातामध्ये तूर पिकाचे एक रोपटं आहे. तूर पिकामध्ये या शेंड्याला ऑक्झिन नावाचं संप्रेरक असतं. त्या संप्रेरकामुळे तुरीचं फक्त वाढ ही शेंड्याकडे होत असते. ज्यावेळी आपण तूर हे एक ते दोन इंचावरून कट करतो अशा पद्धतीनं, त्यावेळी ह्या ऑक्झिनचं प्रमाण कमी होतं आणि खालून फुटव्यांची संख्या वाढली जाते. ज्यावेळी आपण वरच्या बाजूने शेंडा खुडतो त्यावेळी ह्याच्या प्रत्येक पानामधून असे नवनवीन फुटवे निघण्यास सुरुवात होतात आणि ज्यावेळी हे फुटवे वाढतात, फुटव्यांची संख्या वाढते, त्यामुळे ह्या फुटव्याला येणाऱ्या फुलांची संख्या वाढते, पर्यायानं एकूणच शेंगांची संख्या वाढते. यामुळे तूर पिकामध्ये एकंदरीत उत्पन्नामध्ये वाढ होते. आता पुढील महत्त्वाचा प्रश्न आहे की शेंडा खुडणी कधी केली पाहिजे. यामध्ये बऱ्याच जणांकडून असं सांगितलं जाते की पेरणीपासून पंचवीसाव्या दिवशी पहिली शेंडा खुडणी, पन्नासाव्या दिवशी दुसरी शेंडा खुडणी आणि पंच्याहत्तराव्या दिवशी तिसरी शेंडा खुडणी. परंतु जर शेंडा खुडणीचा खर्च पाहिला तर हा खूप मोठा होईल. आता बाजारामध्ये नवनवीन यंत्र आलेत की ज्यामुळे कमी कालावधीमध्ये कमी खर्चामध्ये शेंडा खुडणी केली जाऊ शकते. परंतु ज्या शेतकऱ्यांना दोन ते तीन शेंडा खुडणी करणे शक्य नाही त्यांनी अंदाजे पेरणीपासून पंचेचाळीस ते साठ दिवसापर्यंत शेंडा खुडणी करता येऊ शकते. आणि जे शेतकरी दोन शेंडा खुडणी करू शकतात त्यांनी पहिली शेंडा खुडणी पेरणीपासून तीस ते चाळीसाव्या दिवशी तर दुसरी साठ ते सत्तराव्या दिवशी शेंडा खुडणी केली पाहिजे. शेंडा खुडणी केल्यानंतर शेतकऱ्यांनी महत्त्वाची कोणती काळजी घ्यायची आहे? ज्यावेळी शेतकरी शेंडा खुडतील त्यावेळी त्यांच्या लक्षात येईल की ज्यावेळी आपण शेंडा खुडतो त्यावेळी थोडासा चिकटसा द्राव इथून बाहेर आलेला दिसून येतो. यामुळे काय होतं तर बुरशीचा प्रादुर्भाव होऊ शकतो. त्याचबरोबर आपलं पीक ढगाळ वातावरण असेल तर आपलं पीक पिवळं पडलेलं दिसून येऊ शकतं. त्यामुळे शेंडा खुडणी केल्यानंतर शेतकऱ्यांनी एखाद्या साध्या बुरशीनाशकाचा फवारणी करून घ्यावी. यामध्ये तुमचं एम पंचेचाळीस, साप पावडर, रोको इत्यादी बुरशीनाशक असू शकतात. त्याचबरोबर या फवारणीमध्ये बारा एकसष्ट झिरो किंवा एकोणीस एकोणीस झिरो या विद्राव्य खतांचा वापर करावा, जेणेकरून खालून फुटव्यांची संख्या वाढेल. त्याचबरोबर शेंडा खुडणी केल्यानंतर एखादं हलकंसं पाणी द्यावं, जेणेकरून फुटव्यांची संख्या वाढेल आणि उत्पादनामध्ये वाढ होईल.
आजच्या व्हिडिओमधल्या माहिती तुम्हाला कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तुर्तास थांबूयात. धन्यवाद.